आजची डिश चटपटीत आहे आणि लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार आणि घरच्या साहित्यामध्ये ही डिश बनलेली आहे. आपण फ्रेंच फ्राईज नेहमी बनवतच असतो, तर म्हटलं चला आज एक वेगळ्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये एक आपण वेगळी डिश बनवूया. मुलांना पण आवडणार आणि खाण्याकरिता चविष्ट पण लागणार. इथे मी दोन बटाटा घेतलेले, त्यापैकी मी एकच बटाट्याचा वापर करत आहे. बटाटा छान शिजवून घेतलेले, यामध्ये बटाटा किसून घेतलेला आहे एक, यामध्ये हिरवी मिरची टाकलेली, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. छान असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सगळ्या बटाट्याला लागायला पाहिजे. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे मी एक वाटी जाड पोहा घेतलेला आहे. पोहा सगळ्यांच्या घरी असतंच, तर आज आपण इथे जाड पोहाचा वापर करत आहे. इथे आपण तांदूळचा पीठचा पण वापर करू शकतो, पण सहसा आपल्याकडे तांदूळचं पीठ नसतं, म्हणून आज आपल्या घरी जे साहित्य आहे त्यापासून आपण डिश बनवत आहे. जाड पोहा गाळून घेतलेला आणि छान असा रवाळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. रवाळ असं फिरून घेऊया मिक्सरमध्ये. बघा छान असं मी फिरून घेतलेलं आहे. रवाळ असं बनवून तयार आहे. बटाटा किसून घेतलेला होता, एक बटाटापासून बनवत आहे. यामध्ये हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मी इथे हिरवी मिरची एक वापरलेली आहे. आपण जाड पोहा मिक्सरमध्ये रवाळ बारीक केलेला होता, ते थोडं थोडं यामध्ये टाकूया आणि छान असं पीठ चपाती बनवत असतो त्याप्रमाणे मळून घेऊया. इथे मी जाड पोहा आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला होता, ते पीठ सगळं वापरलेलं आहे. आणि मीडियम आकाराचा एक बटाटा घेतलेला. बटाटा छान असा बॉईल करून घेतलेला आहे, कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. दुपारला बनवायचं असेल ही डिश तर सकाळी छान असं कुकरमध्ये शिजवून घेऊया बटाटा. सकाळला बनवायचा असेल तर रात्रीलाच कुकरमध्ये बटाटा शिजवू शकतो आणि सकाळला लवकर बनणार ही डिश. बघा पूर्ण असं मी पोहा बारीक करून घेतलेला होता, तो यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घेऊया.
चटपटीत डिश आहे आणि आपल्याकडे जाड पोहा आणि बटाटा सहज घरी असतं. बघा, छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण झाकून बाजूला ठेवूया. आपण जाड पोहाचा वापर केलेला होता, तर बघा छान असं घट्ट झालेलं आहे पीठ. आता आपण थोडे थोडे पाणी टाकूया आणि पीठ पुन्हा मळून घेऊया, जेणेकरून आपण डिश बनवणार आहे ती छान असं रोल या आकारामध्ये बनायला पाहिजे. म्हणून मी पुन्हा पोहा खायच्या चम्मचनी सात आठ चम्मच पाणी टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ मळत असतो चपाती बनवण्याकरिता, त्याप्रमाणे मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपण रोल बनवूया. छान असा रोल बनवूया. छोटा मोठा किंवा तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो देऊ शकता, पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवली डिश, वेगवेगळा आकार देऊन बनवली डिश तर मुलांना खूप आवडत असते. म्हणून मी आज या पद्धतीने छान असे डिशला आकार देत आहे, ज्याप्रमाणे फ्रेंच फ्राईज असतं त्याप्रमाणे. छान असं या पद्धतीने हाताने रोल करायचं. इथे तेलाचा वगैरे काहीच वापर केलेला नाही आहे. आणि आता आपण डिश बनवूया. सहज बनत असतं आणि चटपटीत ही डिश आहे. लहान मुलांना ही डिश खूप आवडणार. या पद्धतीने मी पूर्ण डिश बनवून घेतलेली आहे. इथे या पद्धतीने बनवले तर फ्रेंच फ्राईजसुद्धा या फ्रेंच फ्राईजपेक्षा पण ही डिश खाण्याकरता खूप छान लागत असतं. या पद्धतीने छान असे मी आकार देऊन डिशला आकार देऊन फ्रेंच फ्राईजप्रमाणे डिश बनवून घेतलेली आहे. छान बनलेली आहे, चटपटीत अशी डिश आहे, मुलांना खूप आवडणार. आणि वेगवेगळा आकार देऊन बनवले तर मुलांना आवडतच असतं. आता आपण इथे मी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं. आधी तेल गरम होऊ द्यायचं मोठ्या गॅसवर, नंतर थोडा मीडियम गॅसवर आपण पूर्ण डिश तळून घेऊया. तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच यामध्ये आपण डिश टाकूया.
आणि छान असं ब्राऊन कलर येतपर्यंत आपण डिशला तळून घेऊया. मी इथे मीडियम गॅस ठेवलेला. आधी मोठ्या गॅसवर तेल गरम करून घेतलेले आणि मीडियम गॅसवर आता आपण डिश तळून घेत आहे. तेल गरम असायला पाहिजे तेव्हाच आपली डिश क्रिस्पी कुरकुरीत डिश होणार. आणि ही डिश बनवून बघा, कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. या पद्धतीने मी पूर्ण डिश तळून घेतलेली आहे. मी पूर्ण तळणा तळत आहे तो पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, जेणेकरून घरीच बनवलेली आहे ही डिश तुम्हाला समजायला पाहिजे. चटपटीत डिश आहे, मुलांना टिफिनवर देण्याकरिता किंवा दुपारच्या वेळेला खाण्याकरिता ही डिश खूप छान आहे. आणि ही डिश आपण बनवून पण ठेवू शकतो. बनवून ठेवायचं आणि नंतर जेव्हा आपल्याला मुलांना खायचं किंवा आपल्याला खायची असेल डिश तेव्हा ही तळायची, किंवा आपल्याला पार्टीमध्ये बनवायचं असेल तर सहज आपण ही डिश घरच्या साहित्यामध्ये आहे तर केव्हा पण बनवू शकतो. आणि ही डिश चटपटीत आहे, मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. आपण इथे पोहाचा वापर केलेला आहे म्हणून यामध्ये जास्त तेल पीत नसतं ही डिश. क्रिस्पी कुरकुरीत डिश आज आपण घरच्या साहित्यामध्ये छान अशी बनवून घेतलेली आहे. पुन्हा मी उरलेली डिश आहे ती मी तळून घेत आहे. पुन्हा मी उरलेली डिश होती ती छान अशी तळून घेत आहे. बघा क्रिस्पी बनलेली आहे. आपण नेहमी फ्रेंच फ्राईज बनवत असतो, आज आपण एक वेगळ्या पद्धतीने त्याच घरच्या साहित्यामध्ये एक वेगळी डिश बनवत आहे. पुन्हा मी उरलेली डिश तळून घेतलेली आहे. बघा छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत डिशला तळून घेऊया. मी बनविले ही डिश माझ्या बाळाला खूप आवडलेली. नक्की याप्रमाणे बनवून बघा आणि छोट्या मुलांना ही डिश खूप आवडणार.
हे बनण्याचा हेच
क्रिस्पी कुरकुरीत ही डिश बनलेली आहे.
याचं मी खूप छान बनलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना डिश घरीच बनवून देऊ शकतो.
पप्पा करत आहे, डिस्टर्ब करत आहे.
बघूनच वाटत आहे आत्ताच बनवायला पाहिजे.
बघा, हे बनवत आहे इथे हे हे असं मी काय बनवत आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe.
माझे शिकल आहे.
Bye bye.